महाराष्ट्रामध्ये अशा अनेक समस्या आहेत, त्या समस्या मीडिया मांडताना दिसत नाहीत. मीडिया हा आपल्या महाराष्ट्राचा आणि आपल्या देशाचा परिपूर्ण सरकारच्या बाजूना आणि सरकारच्या दिशेने आपल्याला मीडिया काम करताना दिसतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा भरपूर समस्या आहेत. युवा तरुणांची समस्या आहेत, बेरोजगारीची समस्या आहेत, शेतकऱ्याच्या मालाची समस्या आहेत आणि भरपूर अशा समस्या आहेत, परंतु मीडिया हा समस्या मांडत नाहीत. मीडिया फक्त समस्या मांडायच्या ऐवजी मीडिया फक्त सरकारचं आणि राज्य सरकारचं गुणगान गातो. शेतकऱ्याच्या मुलाचं लग्न होत नाही, शेतकऱ्याच्या मुलाला कोणी मुलगी देत नाही, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये असे भरपूर काही युवा तरुण आहेत की ते तरुण डिग्र्या घेऊन 2-2 4-4 मार्काहून UPSC, MPSC, police भरती अशा भरपूर काही भरत्या त्या 1-1 2-2 मार्काहून नापास होतात किंवा त्या ठिकाणी अपयश त्यांना मिळतो आणि ते मुलं शेवटी काय करतात, ती कशी जगतात. ह्या समस्या अशा हजारो समस्या आहेत की ते समस्या मीडिया आपल्याला दाखवत नाहीत. त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्रामध्ये एक सर्वात मोठी समस्या आहे ती म्हणजे गेमिंग ॲपची आणि व्यसनाधीनची. लाखो तरुण मुलं हे गेमिंग ॲपना कमजोर होऊ लागले. लाखो तरुण मुलं ह्या गेमिंग ॲपमुळं कर्जबाजारी होऊ लागले. नंबर 2, असे लाखो तरुण मुलं आहेत की ते गुटखा, पान मसाला या ठिकाणी व्यसन ते खूप जास्त प्रमाणात करू लागले. अगदी 15-15, 20-20, 10-10 वर्षाची मुलं त्या ठिकाणी पान मसाला व गुटखा, अनेक प्रकारचा गुटखा त्या ठिकाणी सेवन करू लागले. परंतु या समस्या मीडिया अजिबात दाखवत नाही.